गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
भाजी विक्रेत्याने खंडणी न दिल्याने त्याची भाजी फेकून देऊन त्याच्या गळ्यावर, गालावर चाकूने वार करून त्याच्यावर खुनाचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी खडकी पोलिसांनी एकावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. मनोज स्वामी, राहणार इंदिरानगर, खडकी असे या खंडणीखोराचे नाव आहे. याबाबत शौकत बाबमिया, वय 36, राहणार दर्गा वसाहत, खडकी यांनी खडकी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार खडकीतील संजय गांधी भाजी मंडईमध्ये मंगळवारी रात्री 8:30 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शौकत बाबमिया यांचा खडकी भाजी मंडईमध्ये भाजीचा गाळा आहे. ते भाजी विकत असताना मनोज स्वामी तेथे आला. त्याने फिर्यादी त्यांच्याकडे खंडणी म्हणून पैशांची मागणी केली. शौकत यांनी पैसे देण्यास नकार दिला. तेव्हा मनोज याने त्याची भाजी उचलून फेकून दिली. चाकूने त्यांच्या गळ्यावर व डाव्या गालावर वार करून गंभीर जखमी करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. खडकी पोलिसांनी मनोज स्वामी याला अटक केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.